अकोले तालुक्यातील धामणगाव पाट येथील शेतकरी चंद्रकांत भाऊ चौधरी या शेतकऱ्याला सततची मारहाण, शेतीचे नुकसान करणे, शेती संदर्भात कोर्टाची ऑर्डर असतानाही चौधरी यांचा सक्का भाऊ त्यांना शेती कसून देत नाही. शेतात विहिरीचे नवीन काम सुरू केले तेही बंद पाडण्यात आले. या संदर्भात अनेकदा यापूर्वी पोलीस तक्रारी दाखल झाल्या आहेत, मात्र कोणताही न्याय मिळाला नसल्यानं सख्या भावाच्या या सततच्या त्रासाला कंटाळून चंद्रकांत चौधरी या शेतकऱ्यानं काम सुरू असलेल्या विहिरीत बसून हातात विषारी औषधाची बाटली घेऊन न्याय आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाची माहिती अकोले पोलिसांना समजताच पोलीस आंदोलनस्थळी दाखल होऊन चौधरी यांची समजूत काढत आहेत, परंतु मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी विहिरीच्या वरती येणार नाही आणि विहिरीत प्रशासनानं उतरण्याचा प्रयत्न केला तर विषारी औषध प्राशन करेल असा इशारा या शेतकऱ्यानं दिला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
मी आत्महत्या करतोय. माझी शेवटची बारी आहे. माझ्या भावांनी मला परत संपूर्ण रिटायर झाल्यापासून त्यांनी मला सतवलेलं आहे. आतापर्यंत मी पैशाच गाडी चाललो आणि आता विहीर खणतोय माझ्या हातीमध्ये, तर ते मला विहीर सुद्धा खांदायला देईन. हां, माझ्या वावरात विहीर असून सुद्धा मला तकलीफ होऊ राहिली. आज मी या <clears throat> मस्तरींचे पाच लाख रुपये भरले, हे माझ्या कोण देणार? हां, मला प्यायला पाणी नाही, मला माझी कोरडवाहू शेती आहे, मी प्यायच्या पाण्यासाठी मी विहीर खणली. हां, काय मजा म्हणून नाही खणली. हम्म? तेव्हा तुम्हाला जर मला न्याय देता आला तर द्या, नाही ते देऊ नका. बस, मला जास्त बोलायला पण येत नाही आणि काहीच नाही. मी आत्महत्या करतोय. माझी शेवटची बारी आहे. माझ्या भावांनी मला परत संपूर्ण रिटायर झाल्यापासून त्यांनी मला सतवलेलं आहे. आतापर्यंत मी पैशाच गाडी चाललो आणि आता विहीर खणतोय माझ्या हातीमध्ये, तर ते मला विहीर सुद्धा खांदायला देईन. हां, माझ्या.